पुढारीचे चेअरमन एमिरेट्स, मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा आज 80वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं कोल्हापुरातील पोलीस परेड ग्राउंडवर आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिमाखदार असा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ आणि राज्य मंत्रिमंडळातील अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याचं अध्यक्षपद हे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार भूषवणार आहेत. या सोहळ्यामध्ये डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सिंहायन या आत्मचरित्राचं प्रकाशनही होणार आहे. डॉक्टर जाधव यांचा वाढदिवस लोकोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय नागरी सत्कार सोहळा समितीनं घेतलाय आणि त्यासाठी गेले काही दिवस जय्यत तयारी करण्यात आली. सर्वपक्षीय नागरी गौरव सत्कार समितीचे अध्यक्ष खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आहेत आणि या सोहळ्यासाठी भव्य शामियाना उभारण्यात आला असून निमंत्रितांसाठी सुसज्ज अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि सत्यशोधक चळवळीमध्ये सहभाग घेतलेल्या वडील पद्मश्री ग गो जाधव यांचा वारसा डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी आपल्या कर्तृत्वानं पुढे नेला. पुढारीचा विस्तार 3 राज्यात करतानाच डिजिटल, रेडिओ आणि टीव्ही चॅनल या क्षेत्रातही पदार्पण करून पुढारीला 360 डिग्री मीडिया हाऊस बनवलं. आज पुढारीचे चेअरमन एमिरेट्स, मुख्य संपादक पत्र महर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा 80वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं कोल्हापुरामध्ये अतिशय दिमाखदार अशा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आजच्या या सोहळ्यामध्ये पुढारीकार पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सिंहायन या आत्मचरित्राचं प्रकाशन सुद्धा होणार आहे. 5.5 दशकं संपादक पद हे पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी भूषवलेलं आहे. तर आजच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गोव्याचे मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळातले अनेक मंत्री, केंद्रातले मंत्री हे सर्वजण उपस्थित असणार आहेत. तर या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान हे राज्यातले ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार भूषवणार आहेत. कोल्हापुरामध्ये सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा हा साजरा केला जाणार आहे.
पुढारीचे चेअरमन इमिरेट्स मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा आज 80वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं कोल्हापुरातल्या पोलीस परेड ग्राउंडवर आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिमाखदार सहस्र चंद्रदर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ आणि राज्य मंत्रिमंडळातले अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. तर या ऐतिहासिक सोहळ्याचं अध्यक्षपद हे माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्यातले ज्येष्ठ नेते शरद पवार भूषवणार आहेत. या सोहळ्यामध्ये डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सिंहायन या आत्मचरित्राचं प्रकाशनही होणार आहे. तर डॉक्टर जाधव यांचा वाढदिवस लोकोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय नागरी सत्कार सोहळा समितीनं घेतलाय. माझी सहकारी रिद्धी म्हात्रे सध्या आपल्यासोबत आहेत, त्या थेट कोल्हापुरातून आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. रिद्धी, कशा प्रकारे या दिमाखदार अशा सोहळ्याची तयारी करण्यात आलेली आहे? काही तांत्रिक कारणं आहेत, रिद्धी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आज कोल्हापुरामध्ये हा दिमाखदार सोहळा पार पडणार आहे. पुढारीचे चेअरमन इमिरेट्स मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा आज 80वा वाढदिवस आहे. सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोल्हापूरमध्ये पोलीस परेड ग्राउंडवर हा कार्यक्रम पार पडणार आहे. पुन्हा एकदा जाऊया कोल्हापूरमध्ये, माझी सहकारी रिद्धी म्हात्रे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. रिद्धी, कशा प्रकारे या दिमाखदार सोहळ्याची तयारी करण्यात आलेली आहे?
विक्रांत, आज आपल्या सगळ्या पुढारी परिवारातल्या लोकांसाठी सुद्धा खास दिवस आहे, कारण आज पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव आपल्या वयाची 80 वर्ष पूर्ण करतायत आणि त्यानिमित्तानं कोल्हापूरमध्ये हा भव्य दिव्य असा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. आणि आता ही सगळी तयारी मी तुम्हाला दाखवतेय विक्रांत. आता आपण बघतोय भव्य दिव्य असा स्टेज आहे आणि त्याच्या समोर आता ह्या सगळ्या खुर्च्या सुद्धा सज्ज झालेले आहेत. सगळ्याच मान्यवरांची वाट पाहत आता सगळेजण इथं हळूहळू जमायला सुरुवात होतीये. कोल्हापूर बरोबरच संपूर्ण राज्यभरातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा या सगळ्या संदर्भात निश्चित उत्सुकता आहे, कारण प्रत्येक घराघरात पुढारी हा पेपर आपला जसा जातो त्याचप्रमाणे टोमॅटो FM channel जे आहे आपलं पुढारीचं ते सुद्धा कोल्हापूरकरांसाठी एक विशेष पर्वणी असतं. त्याचबरोबर अर्थात आपलं 24/7 चॅनल आपण म्हणतो pudhari news सुद्धा सगळ्या प्रेक्षकांसाठी आपण निश्चित दिवसभरात घडणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे 360 डिग्रीमध्ये आपण म्हणतो की मीडिया हाऊस पुढारी आता झालेला आहे आणि हे सगळं करण्यामागे जो मोठा हात आहे तो म्हणजे पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव साहेब यांचा. आणि ते आपल्या वयाची 80 वर्ष आज पूर्ण करतायत. त्यानिमित्तानं खास सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा कोल्हापूरमध्ये आयोजित केलेला आहे. कोल्हापूरमधल्या पोलीस ग्राउंडवर हा सगळा सोहळा आयोजित केलाय, ज्याची जय्यत तयारी जवळपास पूर्ण झाली असं म्हणूया. थोड्याच वेळात इथं मान्यवर सुद्धा येतील आणि मग या सगळ्या मुख्य सोहळ्याला सुरुवात सुद्धा होईल. आपण सध्या बघतोय की अगदी लांबवर नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला या सगळ्या खुर्च्या मांडलेल्या पाहायला मिळतात. इथं व्यासपीठावर सुद्धा सगळ्या खुर्च्या आहेतच आणि थोड्याच वेळात इथं इतर सुद्धा सगळे मान्यवर येतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा असणार आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर शरद पवार आहेत, इतर सगळी मान्यवर मंडळी आहेत ज्यांची खास उपस्थिती आजच्या या कार्यक्रमासाठी असणार आहे. त्याच्यामुळे एकंदरीत या कार्यक्रमाच्या दृष्टीनं सुद्धा एक वेगळी एक्साइटमेंट आणि वेगळा आनंद इथं पाहायला मिळतोय. या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याच्या निमित्तानं कोल्हापूरच्या या पोलीस ग्राउंडवर आज मला सुद्धा उपलब्ध इथं होता आलं, इथं उपस्थित राहता आलं, याचा एक वेगळा आनंद वाटतोय. आणखी एक महत्वाची गोष्ट विक्रांत मी तुम्हाला सांगेन ती अशी की या निमित्तानं आज हा जो विशेष कार्यक्रम इथं पार पडतोय वाढदिवसाच्या निमित्तानं, त्याच्यामध्ये आपल्या पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव साहेबांच्या आत्मचरित्राचं सुद्धा प्रकाशन होणार आहे, ज्याचं नाव आहे सिंहायन 5 तपांचं पर्व. आता 5 तपांचं पर्व असं म्हणत असताना मला असं म्हणायचंय की फक्त त्यांचा पत्रकारिता क्षेत्रातला अनुभव नाही विक्रांत, तर त्या दृष्टीनं त्या जोडीनंच कोल्हापूरमध्ये झालेले सामाजिक क्षेत्रातले जे त्यांच्या अनुषंगानं बदल आहेत किंवा एकंदरीत संपूर्ण राज्यभरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या काही आतापर्यंत टप्पे घडत आलेले आहेत, ज्या काही घटना घडत आलेल्या आहेत, त्या सगळ्यामध्ये पुढारीचा सुद्धा एक निश्चित वाटा आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा अनेक महत्त्वाचे टप्पे, अनेक महत्त्वाचे अनुभव, किस्से या आपल्याला सिंहायन या आत्मचरित्रामध्ये वाचायला मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा एक वेगळी उत्सुकता निर्माण झालेली आहे. प्रचंड प्रसन्न असं वातावरण इथं आहे आणि प्रचंड सगळ्यांमध्ये जोश आहे, कारण आज पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव साहेब यांचा 80वा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित होत आहे आणि त्यासाठीची ही सगळी जय्यत तयारी कोल्हापूरच्या पोलीस ग्राउंडवर होताना आपण बघतोय. विक्रांत.
धन्यवाद रिद्धी या सगळ्या सविस्तर अशा माहितीसाठी.